सुटला. पड्याल्या पड्याल्या कडेला गेला, ते शेजाऱ्यानं बघितलं, शेजारी त्याच्या मागं गेला. संगत संगत चांगली पाहिजे. एखादा बाहेर गेला तर आपण बाहेर गेलं नाही पाहिजे, आपला मार्ग सरळ ठेवला पाहिजे, कारण आपण पळता फक्त मालकासाठी. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सोन्यानं बाजी मारली का? निकाल गेलाय थर्ड अंपायर कॅमेराकडं. आड्याल होते कडेगावकर आणि पड्याल होते तारळेकर. घ्या मागा अडतीस लावून घ्या. वळवा अडतीस. एकला शंभू पंचेचाळीस पंचावन्न पवन माने कराड, दोनला सुभाष परीट तडस, तीनला राजाराम पोळ फौजी खेरडा विठा, चारला विष्णुदेव प्रसन्न आरू सचिन दुपे दातेवाडी, पाच वरती आई जालवाय प्रसन्न पिंपळेश्वर प्रसन्न एस बी फॅन्स एक्केचाळ एक्केचाळ सातेवाडी, सहा वरती आयुष वैभव कदम गोळेवाडी, सात वरती ताजुद्दीन मुल्ला सरपंच शहापूर, आठला बाळोमा प्रसन्न पप्पूसेठ वांजुळी आणि नऊ वरती ओम साईराम प्रसन्न डेरोली पनवेल. हा गडी क्रमांक अडतीस सोडायचा आहे. गडी क्रमांक सदतीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावली.